मनोज जरांगेंच्या मागण्यांविरोधात ओबीसी महासंघ आता मैदानात उतरलाय. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं आजपासून Nagpur आत साखळी उपोषण सुरू होत आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या जरांगेंच्या मागणीला विरोध करण्यासाठी म्हणून हे साखळी उपोषण सुरू होत आहे. Nagpur च्या संविधान चौकामध्ये साखळी उपोषण आजपासून सुरू होत आहे. आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडून अधिकचे तपशील घेऊया. जितेंद्र.
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर मराठा समाजासाठी आरक्षणासाठी आंदोलन सुरू केले आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून Nagpur आतही आजपासून राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे आंदोलन करण्यात येते, साखळी उपोषण करण्यात येते. Nagpur च्या या संविधान चौकामध्ये हे आंदोलन सुरू होणार आहे. आज पहिल्या दिवशी 10 जण जे आहेत ते साखळी उपोषण करणार आहेत. महत्त्वाची मागणी तीच आहे की ओबीसीच्या कोट्यामधून आरक्षण देण्यात येऊ नये मराठा समाजाला. काय सांगाल, आजपासून तुम्ही आंदोलन सुरू करताय, साखळी उपोषण करताय, काय भूमिका आहे?
आज Nagpur मध्ये आम्ही राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे ओबीसीच्या मागण्यासाठी या ठिकाणी साखळी उपोषणाची आम्ही सुरुवात करीत आहोत. विदर्भातील हे प्रातिनिधिक पहिल्या स्वरूपाचं आंदोलन आहे. यानंतर विदर्भातून ही ओबीसीची ज्योत, या आंदोलनाची ज्योत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुका स्तरापर्यंत सुद्धा हे आंदोलन
मागणी तीच की मराठा समाजाला आरक्षण ओबीसी.
आमची मागणी तीच आहे जी मागच्या वर्षी होती, तीच मागणी आजही आहे की मराठा समाजाला ओबीसी समाजामधून कोणत्याही प्रकारचं आरक्षण देण्यात येऊ नये.
काय आजचा कसा दिनक्रम राहणार आहे, काय करणार आहे?
आज आमचं साखळी उपोषण आहे. साखळी उपोषणाच्या माध्यमातून आम्ही शासनाला सांगणार आहोत का आमच्या ओबीसीच्या ज्या संवैधानिक मागण्या आहे, 27% आरक्षण त्यामध्ये 400 जाती अगोदरच येत आहे आणि त्यामध्ये मराठा समाजाचे काही लोक ओबीसी समाजातूनच आरक्षण मागत आहे. त्यांना 10% शासनाने ज्या वेळेला दिलं असताना सुद्धा EWSच्या माध्यमातून ती गोष्ट शासनाची समजून न घेता जिद्द करायची आणि ओबीसीमधनंच आरक्षण मागायचं, या मागणीचा आमचा विरोध आहे.
बर जितेंद्र, या सगळ्या प्रतिक्रिया तुम्ही घेत राहा, ओबीसी समाजाचं म्हणणं समजून घेत राहा.
जय ओबीसी. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने.
तुर्तास आपण पुढच्या बातमीकडे वळतोय.